viral video, माकडांची टोळी युद्ध, भयंकर लढाईचा video viral. Viral video social मीडियावर एक अद्भुत व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये माकडाच्या दोन गटांमध्ये टोळी युद्ध सुरू आहे. दोन्ही गटातील माकडे एकमेकांशी लढण्यासाठी उत्सुक आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये असे दिसून येते की माकडामध्ये जोरदार भांडण सुरू आहे. दोन्ही बाजून त्यांच्या संबंधित पक्षाशी माकडे आघाडीवर आहेत. कधी कधी एक गट हल्ला करण्यासाठी पुढे सरकत असे तर कधी कधी दुसरा गट समोरच्या गटावर हल्ला करत असे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. लढाई दरम्यान माकडे मोठ्याने ओरडत आहेत. ज्या ठिकाणी माकडाचे गट लढत आहे त्यावेळी ठिकाणाजवळ एक डोंगर आहे. त्याचवेळी समोरून एक गाडी जात आहे. हॉर्नचा आवाजही येत आहे. माकडामधील ही भयंकर लढाई सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. दोन्ही बाजूनी माकडे शेतात उपस्थित आहेत.